आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण बऱ्याच अशा व्यक्ती बघतो की ज्यांचा हात वर जात नाहीये, हाताला मुंग्या येत आहेत, कंबर दुखते, पाठ दुखते किंवा गुडघे दुखतायत, जिन्याची चढ उतार करता येत नाहीये किंवा ड्रायव्हिंग करून पाठ दुखतीये, कंबर दुखतीये किंवा काही जणांची समस्या असते की स्थूलता खूप वाढलेली आहे, नुसतंच पोट वाढलेलं आहे. अशा बऱ्याच व्यक्ती आपण रोजच्या आयुष्यामध्ये बघतो. पण यावर 100% उपाय म्हणजे निसर्गोपचार. नमस्कार, मी सुवर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित, योग प्राध्यापक आहे. गेली 20 वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आपल्या सुप्रॅश सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता निसर्गोपचाराचा विभाग नव्याने सुरू करण्यात आलेला आहे, जो सुसज्ज आणि आधुनिक सुविधांनी युक्त असा आहे. निसर्गोपचारामध्ये अनेकविध उपचार केले जातात, पंचकर्म केली जातात आणि त्यामुळे आपली व्याधी मुळापासून बरी करण्यासाठी खूप उपयोग होतो. मानदुखी, पाठदुखी, सायटिका, संधिवात, आमवात, पॅरालिसिस, स्थूलता, मधुमेह अशा अनेकविध आजारांवर आपल्या निसर्गोपचारामध्ये प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. यामध्ये औषधांनी सिद्ध अशी तेलं वापरली जातात, पूर्ण शरीराला वाफ दिली जाते, एनिमा दिला जातो, तेल बस्ती दिली जाते. यामुळे शरीरामध्ये जी पडे पडे राहिलेली जी अशुद्धता आहे ती निघून जायला मदत होते, स्नायूंची ताकद वाढते, रक्ताभिसरण सुधारते, सांध्यांचे चलनवलन सुधारते, वात कमी होतो, चरबी कमी व्हायला मदत होते, त्यामुळे शरीराला एक सुडौलता पण येते. तर असे हे सगळे पंचकर्म आपल्या निसर्गोपचारामध्ये केले जातात आणि ते आपल्या सुप्रॅश सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये होतात. चला तर मग लवकरच भेट द्या आपल्या सुप्रॅश सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आणि आपली नाव नोंदणी करा. नमस्कार.